लाईट आली आली तुम्ही देवाची मुरळी तुम्ही एकटा जाऊ काय
हा नाही आम्ही तिघी जणी आहेत हो वाघोबा आईलाच असत हा.
तुमच्या आईला आओ असं आहे होय अशी दे अशी दे अशी दे अशी दे तुम्ही किती जणी आहो कुठं आहे त्या बाहेर काढ की हे
तिघी जणी काय कुठून बसले त्या काय कुठं आहे त्या काढ बाहेर
हा, मग तिघी जणी आहो कुठं तू समोर एक दिसायला लागली
ठीक आहे आशा उषा बेबी शकुंतला
हं?
बेबी शकुंतला
बेबी शकुंतला हो वाघोबा.
ही बीबीशी बीबी शिकून काढाय का ही हा लहान बीबी
ही आमची लहान बिंबी त्याच्यापेक्षा मोठा बेबा
मोठा बेंबा आईनं काय जिबीचा शेंडा कट केलाय काय तुझ्या अरे लहान बेबी मोठी बेबी म्हणाव का लहान बेबी आणि मोठा बेंबा आईने इंग्लिश शिकून नाही काय तुझ्या तुम्ही बहिणी आहो काय
काय झालं मग?
हा सख्या बहिणी आहे वाघोबा
ही बहीण आहे का बहिणूबाई
मोठी बहीण आहे थोरली
जाणती जुगती हा हा जाणती जुनती बहीण आहे का ही स्वकी बहीण आहे काय
हो जाणती जुनती का झुकती हा हो वाघोबा सख्खी बहीण आहे मोठी
म्हणजे तुम्ही एका खालच्या एक एका खालच्या एक
थांबाय
भाऊ एक इकडे पुढे कळतंय बाई हाताला कशी आहे
एका खालची मरेल की
अरे एका पाठच्या एक एका पाठच्या एक म्हणलं तुम्ही तुम्ही सख्या बहिणी आहे हायला कायला का रूपवान घडवलंय का तुम्हाला हा तुम्ही सख्या बहिणी आहो काय थोडासा फॉल्ट वाटतोय ग नव नव तुम्हाला तू गेला दाढी मिशन हिला कशी फुटली या हो
असं कधी बोंबलायचं हो मग काय हो. का हो? हो वाघोबा आम्ही आईवर गेले बापावर पडले
बरा बाप खाली चिंगरून मी आला नाही बघ तोंडातलं दात राहिलं नाही तर आलाय का आणि बापावर गेलीस दाढी मिशा फुटस तोर गेली बापावर सख्या बहिणी आहो काय मग हिला सांगा बाईला तुझ्या बहिणीला सांग भाऊजी आल्याच म्हणा आपलं हा ही शर्यत लावायची आहे म्हणा हा काय झालं आओ माझी शर्यत अशी आहे बाई माझ्या नाचकामात तुम्ही जर हगलाव
हा ए. हा. काय शर्यत आहे काय शर्यत आहे कशी भरून काढ
हागला तर आम्ही भरून काढतो की.
तुमच्या आई कॉर्पोरेशन मध्ये कामाला असेल
तुम्ही भरून काढा
आला का हागला तर म्हणली
हारलं तर म्हणलं का हागलं तर सदा तिकडच कसा पळतो यास
नाही सवय आम्हाला खायची.
हारला तर त्या बाईला सांगा तोंडाला हात लावा अगोदर जन्माची बायको व्हावं लागेल म्हणा
काय म्हणतो
हा, होणार होणार की
हा हे मला विश्वास नाही बाई आठ वर्ष पहिली एक अशीच म्हणून गेली आणि तुम्ही आता असं म्हणायला आला विचारा की घेतो पाहुण्याला गेली का नाही हो अजय अय रुपनहर पहिली आठ वर्ष बायको होती म्हणूनच गेली एक आणि हे होता हो बाई खरं म्हणताव काय खरं म्हणताव काय खावा बर तुमच्या आईचं शेपूट आपल्या आईची शपथ खावा बर आओ पट्ट्या नवरा होतो
हा होते की हा, खरं बोलते हा. ए वाघोबा जर तुम्ही हारलात तर डबल डबल चान्स मारतो काय
लका तुझी काय महाडोळे जाऊ लागले काय हा
नाव काय चालत नाही काय
तसं नाही अरे
मग कसं
हिजे नाटकम तू जर हारला तर
मी हागतच नाही आमटीच पिलू नाही
कशाला हाकतोय हा?
आमटीच पिलू नाही मला जेवायला बोलवल्यावर मी तिकडे झेंड्यापाशी बसलो होतो
नाही नाही तू ते पोलीस स्टेशनला गेलता म्हणून तुला जेवायला हुकलाय.
हो
सगळ्याच्या पाठीमागून दाबून.
काय खाल्लं?
शेवट बसून खाल्लास
काय?
शेवट बसून मागोटे खाल्ले.
हो बाय. तुमची काय आट आहे म्हणला आव
वाघोबा तुम्ही जर आमच्या नाचकामात हारलात तर?
आयला का गडे आहे का गडगो आहे मी?
हारलात तर?
आयला काय या बाईचा मेंदू पातळ आहे का रे?
अरे हारला तर मग.
अरे आतापर्यंत लय मोठ्या मोठ्या फळात गेलो.
कधी यश घेऊन नाही आला?
हा सदा पडून आलोय म्हणाव खाली.
हा.
अल्ला का गावा तर नीट बोलत जावा की माझ्या बाबतीत. सदा असं कसं खाताव माझा?
अ वाघोबा तुम्हीच खावा तुमचा.
असं कसं गाताव माझ्या नावाचं? आमच्या नावाचं असं कसं गुणगान गाताव म्हणलं?
बर.
बाई
हा.
तुम्हाला नाचकाम येत
येत की.
ते तुमच्यापेक्षा ही जरा चांगली नाचत असेल.
होय असं कर
कशी? हो बाई तुमची काय आटाय पटकन सांगा मोहरल्या अंगाला या.
हा.
मोहरल्या अंगाला येऊन सांगत जावा मला जरा लांबच दिसत नाही बाई.
वाघोबा वाघोबा तुम्ही जर आमच्या नाचकामात हारलात.
हा. बाई मी हरतच नाही.
आमच्या अहो हारलात तर.
बाई हरतच नाही.
ए हारलात तर.
बोट आता अडकल बाई नाक मोठ्याच्या मोठा एक तर आओ एक तर रेल्वे गेली हे अजून अजून माघारी आलेली नाही नाकातनं.
हारलात तर म्हणते ना. हारलात तर. मग बुक्की देऊन चपट करीन आता.
अगोदरच कुठं चांगला आहे.
हाय तेवढं मी चपट करीन.
होत नाही आता. बाई पटकन सांगा तुमची काय आट आहे?
हा. सहा महिने आमच्या तिघींच्या साड्या धुवायच्या.
काढा की बाई, पटा, पटा, पटा.
कपाटातल्या घरातल्या
घरातल्या?
हा.
राखी लाव तुझ्या घरात.
का?
वतून काढी लाव की तिकडं.
लय शाना बीबी बायको व्हायला काय इडी आहे काय?
हो
बीबी बायको व्हायला काय विडी आहे का?
आणि मी तुला करून घ्यायला काय मला कुत्र चावलंय काय?
कशाला शर्यत लावतोस कशाला शर्यत लावतोस?
हो. तुम्ही तिघी बहिणी आहो काय?
हा.
तुमच्या आईला.
वा गोबा आईलाच असत्यात व.
हो. हा आईला तुमच्याकडे उलट आहे काय?
हा. तुमच्याकडे कसं आहे? सवास कसं आहे?
आमच्याकडे मम्मीला असते ते.
ए वाघ्या.
हो.
मम्मी नाही एकच.
मम्मी नाही?
एकच.
वाजा उलटला.
मदर एकच मॉम एकच आई एकच.
हा.
सगळ्याच एकच.
आणि एवढी कशी पसरून नाव आहे ती मग?
असतंय.
बरं असू ती बाई.
हा आहे की.
हा तुमची पार्टी बिर्टी आहे काय? वांग्यात मुतलीची.
हो.
हा?
वाघ्या मुरळी.
हा वाघ्या मुरळीची.
हा.
मागापासून नाचायला लागला हो, तुम्हाला बघायला लागलोय.
हा.
ही तुमची लहान बीबी पण ना- लहान बीबी पण नाचायला लागली.
हा.
आणि बेबा लागलाय बोलायला.
काय बोलतय?
सांगायला लागलाय मला.
हा.
बरं तुमची पार्टी आहे काय?
आहे की.
नाही, मागापासून तुमचा वाशी आलता मला.
काय कुत्रा जेवलं आहे काय?
तसं नव्ह ती बाया तोंडाला लावते ती की. फेरम रबडी.
हे वाघ्या.
हा.
फेरन लावली.
हा?
फेरन लावली.
आणि तर ऐक की.
फेडम लबडी. काय म्हणायचं?
फेरन लावली.
ती तुझ्या आईने लावली असेल आमच्या आईने नाही.
तसल्याचा वास यायला लागलाय ग.
बर.
हा तुम्हाला देवा धर्माचं काय जमतंय का गाणं फिणं?
येतं की.
हा?
येतं की.
बाबा घराकडे जाता ना?
नाही.
अरे लय लय लांब गेलो आम्ही शिकायला.
तुम्हाला येतं का वाघोबा?
कोण मला?
हा
<laughs> आईला माझं गाणं लागल्यावर बाई.
माझ्या बहिणीला सुद्धा लय छान गाणं येतं बघा.
मी जर गाणं म्हणलं आणि बाईच्या रूपा भवानी जर अंगात आलं तर बाई तुळजापूरचा घाटशीळ चालल्याशिवाय अंगातलं जात नव्हतं.
हा. बर. बर.
असलं माझं गेल्या वर्षी गाणं गाजलं होतं.
कुठलं?
आणता वा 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 वा.
लगा लागला कुत्र्याने भोकायला.
लेकरं भिवून उठतेली की उठतेली झोपेतून भिवून तुझा आवाज ऐकून.
हा उठते म्हणला हो काय.
आणता वाव वाव.
चालत नाही का तुम्हाला असलं?
चालत नाही.
देवाचं गाणं म्हणू का?
देवा धर्माचं म्हणा.
देवा धर्माचं.
हा.
बंडकर साहेबांना गावात तर पाचशे रुपये दिले तर.
दिलंय दिलंय म्हणा.
म्हणून देवाचं गाणं झालं पाहिजे.
हा, झालं पाहिजे.
म्हणून दाखवू.
म्हणा.
बाई मी काय बारका कलाकार नाही.
हा.
माझ्या आवाजाचं फोटो लांब लांब काढून नेले तर.
ओ वाघोबा.
आओ.
कॅसेट बोंबला.
हा कॅशिट कॅशिट.
हा.
म्हणू का?
म्हणा.
कान माझ्याकडे द्या.
ए
काढून द्या की.
आणि तू काय म्हणतोय मग?
म्हणजे उगा आता बोललेलं ऐकू जाईल रे त्यांना.
अरे देवा धर्माचं वाण.
कानाचं अर्पिशन झाले त्यांच्या.
हा? ऑपरेशन ऑपरेशन झालं का? अरे काय हे देवाचं गाणं म्हण चांगलं एखादं.
देवाचं म्हणू?
हा.
देवाचं.
मग?
हा सगळे आया बाया बसलेल्या देवा धर्माची कथा लावतो आपली.
हा म्हण म्हण म्हण.
हा? हा सदाशिव शंकर गोसावी झाला.
हाण त्याला चांगलं.
घाण लागली का बघ नाकाला. काय झालं?
लगा असला सुवर गाणं.
काय झालं रे?
देवा धर्माचं म्हणायला पाहिजे.
आईला हुकलं का रे माझं?
हा
आईला नवर देवाला मागा बसणं म्हणतो तो चहा आणू नका चहा आणू नका.
हा
ती चहा असं माग माग ढकलता ढकलता तसं ध्यानात आलं रे.
हे बघ. देवा धर्माचे गाणं म्हण चांगली माणसं बसली ती.
देवा धर्माचं.
नाही तर सकाळपर्यंत साहेब आपल्याला का नाही लाल भर करून पाठविली.
हा. बरं आंबाबाईचं म्हणू का?
बघ बरं देवधर्माचं म्हण.
विनायक हुकले उकरे का उकले उकले यांच्याकडून गाणं हुकले शंभर रुपये आले. पार्टी भरणा बरे.
देवाचं म्हणले का पैसे तिथं?
देवाचं म्हणल्यावर.
हा.
मग म्हणू का?
म्हण.
आई राजा
उदे उदे.
नवरदेव आंबाबाईचं गाणं आहे माझ्या माग म्हणा. आई राजा
उदे उदे.
ए मेरी जहर जुबी
ए मेरे जैर जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुझे मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा ऐका सत्यनारायणाची कथा. मामा दांडका आणलंय काय?
ए वाघ्या देवाची गाणी आहेत काय हे मेरी
मग तुझ्या आईची आई ती काय?
हे मेरी जाहिरात बी आणि ऐका सत्यनारायणची कथा कुठून आणलं?
ह्याला काय याड्या
कसलं झालं का हो बाई
कसलं झालंय?
वागोबा
आईला चुकलं काय रे माझं?
नाहीतर काय चुकलं
बाई आमचं सोडा.
आणि ह्याचं धरा. ए बुटक्या सरक माग.
हा ह्याला जरा येते ती गाणी हा?
ए सरक. सरक सरक नाहीतर मला जर राग आला
हा हा कुत्र्याला गु खाऊ देत नाही सर.
नाही तूच खातोय माझा उपास आहे.
आओ
आमच्या बहिणीला लई छान गाणं येते
बहिणीबाला येते ती गाणी?
एक नंबर.
हा?
मग मी सदा तिकडे मोहोळला असते. हं?
हा मग मामा बशी हा हा
आणि मग गाड्या आल्या. टाळी वाजवली की पैसेच पैसे.
हा, हा. मन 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 मग मन हा मन मग
देवा धर्माचं. हा काय म्हणायचं?
तुझ्या आईला शादी ही तो भरून
हे बघ.
ज्याला मला घालून तू केलीस ग म्हणावं.
आता जर गाणं म्हणलं ए गाणं जर आता म्हणलं की चहा येतोय बघ.
हो तू म्हणलं हा इथं आया बाया सकाळपारी तीच का? स्वप्न तुला काय सांगायचं? ह्याला धरून बांधा तिकडं.
हे म्हातारी जा झोपायला.
तुळजापूर नाक्याला नेऊन बांधा. ग बस नाही गरिबी ग बसत नाही इथे मी तसंच करायला लागलो.
लय वळवळ करते.
तुला काय सांगायचं?
हा.
ह्या जर म्हाताऱ्यानं गाणं म्हणलं इथल्या आया बाया बसलेल्या आहेत त्या. सकाळी जर उठल्या झाडून काढताना तीच गाणं म्हणणार.
बरोबर आहे.
चहा करताना तीच गाणं म्हणणार.
म्हणणार.
आता काय सांगायचं माझ्या मामाची खुबी?
हा.
हा स्वयंपाक करताना तीच गाणं म्हणणार.
संडासला गेले की तीच गाणं म्हणणार. असलं गाणंच आहे माझं. बरं ऐका.
हा म्हण म्हण.
हा?
हा म्हण.
मागे जरा हो.
हा हा. माग धरू काय?
हे बघ.
हा हा.
तसं काय गाडी नको नको सूर झाले काय चार चार यायला गडबड हा.
पाच कपच आणलाय तेवढा मोजून आता.
दोन बोंबलाची जोडी.
दोन बोंबलाची जोडी.
तव्यात भाजली.
बऱ्या
जावई बसला जेवायला सासू पाजली.
हे तुझ्या येड्या आईचा ए नालाय का
अरे हिने शिकवलंय
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली जावाय बसला जेवाय सासू पाजली. जाऊ दे पाजली तर पाजली कुठं लई नेटान.
नीट ऐका वाघोबा काय म्हणते ती. नीट नीट म्हणून दाखव.
तुला याडे जाते तुला ऐकायला नाही काय?
अरे
जावाय बसला जेवायला सासू लाजली
लाजली म्हणला का पाजली? हॅलो. इकडे उभार तू त्या तोंडाला हात लावू नको. हॅलो.
हॅलो बागोबा गाणं काय म्हणला जावाय बसला जेवाया
सासू आपले लाजडी
ला- लाजरी म्हणला वय मला ऐकू आलं पाजली अशी ती पाजली तर पाजली कुठं लई नेटात
हा पाच ए लका लय जोर देतो रे त्याच्यावर हा अजिबात जमत नाही देवाचं गाणं व्हायला पाहिजे.
बरं अशी द्या असलं जमत नाही चांगलं देवाचं गाणं झालं पाहिजे वडा ढोलकीवालं.